शायनिंग मग करायचं, उगा आपल्या लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवायची, अ, एवढं जमतं. परंतु बारकावे आता समोर बसवा ना, चार प्रश्न विचारले <laughs> मग कळेल तुम्हाला. मी तुम्हाला एक्सप्लेन करतो आपण स्ट्रॅटेजिकली काय विचार केलाय. स्ट्रॅटेजिकली हा विचार केलाय की शेतकऱ्यांनी एकटं दुकटं नाही फिरायचं. एक शेतकरी मग त्यांचा एक वकील आणि मग ते वर्षानुवर्ष चाललंय असं नाही. आपण सगळे शेतकरी एकत्रित करणार, इश्यूज जे आहेत ते ज्या त्या गावचे एकत्रित करणार, वकील जे आहेत ते फिक्स्ड असणार आणि आपण पाठपुरावा जो तो खूप स्ट्रॉंग करणार. त्यामुळे कधीतरी तारखा पडल्या, काही झालं असं नाही होणार. इथे एक एकीचा जो बळ आहे, शेतकऱ्यांच्या एकीचं बळ आणि योग्य वकील देऊन योग्य स्ट्रॅटेजी ठेवून आम्ही स्वतः त्याचा पाठपुरावा करणार. त्या कुठल्याही विषयाच्या बाबतीमध्ये प्रामाणिकपणे सुरुवातीपासून एंडपर्यंत प्रामाणिक पाठपुरावा पाहिजे, संबंधित लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. उगाच चमकोगिरी करायला काहीतरी प्रेस घ्यायची, एखादी बैठक घ्यायची, उगा काहीतरी म्हणजे चुकीचं बोलायचं, मस्तावल्यासारखं बोलायचं, त्याला अर्थ नसतो. आपण इथे पदावरती आहोत ते जनतेचं प्रामाणिकपणे काम करण्यासाठी, लोकांच्या अडीअडचणी दुःख सोडवण्यासाठी ते करायला हवं. नाही ना, आता प्रक्रिया आमची जी आहे, मी संबंधित अधिकारी जे आहेत डेप्युटी कलेक्टर त्यांच्याशी डिटेलमध्ये बोललो आहे, टाउन प्लॅनरशी बोललो आहे, त्यांची भूमिका जी आहे ती समजून घेतली आहे, त्यांच्याकडनं जे काही झालं आहे ते शेतकऱ्यांनी मला सांगितलं आहे. आणि आज आज उद्या ह्या दोन तीन दिवसामध्ये प्रत्येक गावातले मुद्दे मला पाहिजेत.